नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur krushi pump योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, गेल्या काही दिवसापासून वेंडर लिस्टमध्ये कंपन्या येत आहेत. आता शक्ती कंपनी सर्वत्र आलेली आहे आणि काही शेतकरी बांधवांनी निवडलेली आहे आणि त्यांच्या कमेंट पण आपल्याकडे आलेल्या आहेत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण खूप महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत. त्यासाठी शेतकरी बांधवांनो, तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि तुम्ही कोणती कंपनी निवडली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण एका अशा विषयावरती चर्चा करणार आहोत, ते म्हणजे जे कमेंट आल्या आहेत आपल्याला त्या कमेंटवरती आज आपण चर्चा करणार आहोत. आणि तुम्ही पण कमेंट करा आणि जर आपल्याला त्यातली एखादी कमेंट आणि एखाद्या शेतकऱ्याचा प्रश्न असेल तर आपण त्याच्यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो. तर त्यामुळे शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय ते पण कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही सोलारची कुठली कंपनी निवडली आणि ती कंपनी चांगली आहे का, तुमचं इन्स्टॉलेशन झालं आहे का, असे काही प्रश्न तुम्ही कमेंटमध्ये टाकायला आणि उत्तर टाकायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, गेल्या जानेवारी महिन्यापासून जे जानेवारीपासून फेब्रुवारी एंडपर्यंत कुठली कंपनी शिल्लक नव्हती, पण 27 फेब्रुवारीपासून आज 28 आहे, म्हणजे गेल्या काही 2 ते 3 दिवसापासून सोलार लिस्टमध्ये वेंडर कंपन्या ॲड होत आहेत आणि त्या कंपन्या कुठल्या आहेत आणि त्या शेतकरी बांधवांनी आपल्याला कमेंट करून सुद्धा सांगितलेलं आहे, त्यांचे प्रश्नसुद्धा आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर त्याची जी कमेंट आहे, त्यांचे जे कमेंट आहे त्या कमेंटवरती आज आपण चर्चा करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुमचीसुद्धा कमेंट करा जेणेकरून तुमचे प्रश्न सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू. तर आपण थेट मोबाईलच्या स्क्रीनवरती जाणार आहोत आणि स्क्रीनवरती आपल्याला कमेंट आलेल्या आहे, त्या कमेंटवरती आपण थोडासा प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि शेतकरी बांधवांनो, तुम्ही पण कमेंट लिहा जेणेकरून तुमच्या कमेंटवरती आम्ही प्रश्न आहे ते उत्तर सोडवण्याचा प्रयत्न करू, तुमचा जे प्रश्न आहे ते सोडवण्याचा प्रयत्न करू. तर सगळ्यात जी पहिल्यांदा कमेंट आली होती की सर, मी JK company निवडली आहे आणि ही कंपनी कशी आहे. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, ही JK company आहे, ती जुनी कंपनी आहे आणि JK कंपनीचे रिव्ह्यू खूप चांगले आहेत. काही शेतकरी बांधवांनी निवडलेली आहे. तिचं इन्स्टॉलेशन, तिचं सोलार पॅनल खूप मजबूत आहे आणि त्याचे व्हिडिओसुद्धा आपण आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेले आहेत आणि त्याचं स्ट्रक्चर आपण थेट शेतकऱ्याशी जाऊन चर्चा केलेली आहे आणि ते व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे. तुम्ही ते जाऊन चॅनलवरती नक्की व्हिजिट करा जेणेकरून तुम्हाला JK कंपनीची माहिती मिळून जाईल. त्यानंतर दुसरी कंपनी आहे की सर, अप्लेक्स कंपनी एजंट परभणीचा नंबर आहे का? तर शेतकरी बांधवांनो, एजंटचा तर नंबर नाही, पण आपण त्यांचा टोल फ्री नंबर देऊ शकतो. त्या टोल फ्री नंबर आपण त्यांच्या सर्व वेबसाईटवरनं घेत असतो, त्यांना कॉल करून व्हेरीफाय करूनच आपण शेतकऱ्यापर्यंत नंबर पोहोचत असतो. कारण की आता फ्रॉडचा जमाना आहे आणि ऑनलाईन स्कॅमर लोक आहेत, त्यामुळे आपण नंबर आहे ते व्हेरीफाय करूनच देत असतो. त्यामुळे अप्लेक्स कंपनीचा नंबर आपण लवकरच स्क्रीनवर तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू आणि माहिती घेऊन कंपनी कशी आहे तीसुद्धा माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
तर ठीक आहे. तर त्याच्यामध्ये दुसरी एक कमेंट आली होती की सर राईट वॉटर कंपनीचा संभाजीनगर जिल्ह्यामध्ये नंबर पाठवा. ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, संभाजीनगरवरनं कमेंट आहे की राईट वॉटर जी कंपनी आहे तिचा काही कॉन्टॅक्ट नंबर आहे का? तर शेतकरी बांधवांनो, सध्या नवीन कंपनी आलेल्या आहे, त्याचे कॉन्टॅक्ट नंबर मी लवकरच तुम्हाला शेअर करेल, कारण सध्या आपण पोर्टलवरती आहेत नंबर, पण ते चुकीचे नंबर आहेत, ते लागत नाहीत आणि लागले तर उचलत नाहीत. पण जोपर्यंत परमनंट नंबर आपल्याला भेटत नाही तोपर्यंत मी तुमच्यापर्यंत शेअर करत नाही, कारण की एकदा जो नंबर दिला तर खूप शेतकरी बांधव कॉल करत असतात आणि कॉल केल्यानंतर ते नंबर तुमच्यापर्यंत जे व्हेरीफाय करूनच आम्ही पाठवतो. ठीक आहे. तर त्यानंतर सर मी प्रीमियर एनर्जी या कंपनीची निवड केली आहे, पण मला अजून डीलरचा नंबर भेटला नाही, कोपरगाव तालुका. ठीक आहे. तर डीलरचा नंबर ते आता जे आपण म्हटलं तसंच आपण व्हेरीफाय केल्याशिवाय नंबर देत नाही. तर जी प्रीमियर एनर्जी कंपनी आहे ती सुद्धा कंपनी आलेली आहे. म्हणजेच आता सध्या आपण पाहिलं की 2-3 sir right water company, premier company, ठीक आहे. आणि सर मी आज शक्ती सोलार कंपनी निवडली आहे, जळगाव जिल्हा. तर 3 कंपन्या तर आलेल्या आहेत, राईट वॉटर, प्रीमियर एनर्जी आणि शक्ती, हे कंपनी 3 आलेले आहेत. ते 3 शक्ती कंपनी शेतकऱ्यांनी निवडलेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर जे कंपनी आहे शक्ती कंपनी सिलेक्ट केली आहे सर अहिल्यानगर, अहिल्यानगरमध्ये सुद्धा कंपनी आलेली आहे जी शक्ती नावाची आहे. शक्ती कंपनीचा रिव्ह्यू आपल्या चॅनलवरती आहे, खूप मोठा व्हिडिओ आहे. आपण थेट शेतकऱ्याशी जाऊन संवाद केलेला आहे आणि त्यांचे विचार आणि पाणी किती मारते विहिरीचं, दिवस किती वेळ चालते आणि जे सोलार आहे ते सोलारचं स्ट्रक्चर दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही जाऊन नक्कीच कमेंटमध्ये आपल्या चॅनलवरती जाऊन व्हिजिट करा, नक्कीच तिथे तुम्हाला शक्ती सोलारचा व्हिडिओ पाहायला भेटेल. ठीक आहे. त्यानंतर सर मला जास्त काही माहिती नव्हती पण मी GK company निवडली, तर GK कंपनीसुद्धा चांगली आहे शेतकरी बांधवांनो, तुम्ही निवडली, धन्यवाद. आणि त्यानंतर आज शक्ती कंपनी आली होती, आम्ही ती घेतली. ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, शक्ती कंपनी आली आणि ती घेतलीसुद्धा, असं काही शेतकरी बांधवांचं म्हणणं आहे. शक्ती सोलार पंप बीडमध्ये आम्ही निवडली. तर पाहू शकता तुम्ही शक्ती कंपनी हे परभणी, अहिल्यानगर, बीडमध्ये सुद्धा आलेली आहे, जालन्यामध्ये सुद्धा आलेली. त्यानंतर शक्ती सोलार पॅनल व पंपसाठी आम्ही ही कंपनी निवडली आहे. सिंदखेड जिल्हा धुळे, शिंदखेडा तालुका अधिकृत. ठीक आहे. तर त्यांनी अशी कमेंट केली. तर सिंदखेड राजा जे आहेत सिंदखेडमध्ये सुद्धा कंपनी धुळे जिल्ह्यात निवडलेली आहे. त्यानंतर शक्ती सोलार काल संध्याकाळी आली, आज सकाळी आमच्या मुलाने सोलार पॅनल व कंपनी निवडली आहे. तर पाहू शकता शक्ती कंपनी सगळी सर्वत्र आलेली आहे. शक्ती कंपनीला जो वेंडर कोटा आहे तो भेटलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. शक्ती कंपनी निवडली, आडगाव तालुका, माजलगाव जिल्हा बीड. तर पाहू शकता तुम्ही माजलगावला सुद्धा कंपनी निवडलेली आहे. धाराशिव जिल्ह्यात कधी येईल, तर धाराशिव जिल्ह्यात अजून कंपनी आली नाही, तर लवकरच येतील, सर्वत्र कंपन्या येत आहेत. GK company निवडली आहे. GK company कशी आहे, तर GK company चांगली आहे आणि त्याचा रिव्ह्यूसुद्धा चांगला आहे. तर शेतकरी बांधवांनो, अशा काही कमेंट आल्यात आणि त्या कमेंट आपण थोडंसं माहिती पाहण्याचा प्रयत्न केला. आणि त्यानंतर अजूनसुद्धा काही कमेंट आल्या, त्याच्यावरती आपण थोडीशी नजर टाकूया की जी सोलार आहे ते सोलार कुठल्या कुठल्या कंपनीचे ॲड होत आहे आणि नवीन सोलार येत आहेत, जुन्या कंपन्यासुद्धा ॲड होत आहेत. नवीन कंपन्या कुठल्या आहेत, जुन्या कंपन्या कुठल्या आहेत आणि ती आहे जुन्या कंपन्या कुठल्या आहेत, तर त्या जुन्या कंपन्या GK company आहे, सोलार कंपनी आहे, अशा काही कंपन्या आहेत त्या आलेल्या आहेत आणि सोलार आहे ते बसवण्याचे प्रयत्न आपण जे इन्स्टॉलेशनची प्रक्रिया, बसवण्याची जी प्रोसेस आहे ती सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही सुद्धा कमेंट करा, तुमची सुद्धा कमेंट आम्ही थोडीशी हायलाईट करून इतर शेतकरी बांधवापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. आणि जे कमेंट आहे त्या कमेंटमुळं आपलं काय होतं की दुसऱ्यापर्यंत संवाद साधण्यासाठी सोपं होऊन जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहण्याचा प्रयत्न केला की जे प्रयत्न आहेत आपण ते थोडासा प्रयत्न करतोय की अजून शेतकऱ्यांना माहिती देण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी बांधवांना एक प्रीमियर एनर्जी या कंपनीची निवड केली आहे, पण मला अजून डीलरचा नंबर भेटला नाही कोपरगाव. ठीक आहे, तर अशा खूप कमेंट आहेत की सर आम्हाला नंबर द्या, आम्हाला नंबर द्या, पण सर आपण ज्या साईटवरती नंबर असतो तो चुकीचा नंबर असतो आणि नंबर असतो त्याच्यावरती कॉल लागतो, कधी लागत नाही, लागला तर उचलत नाहीत, असे काही नंबर आहेत. आणि लवकरच ते आपण जे आहे जे टोल फ्री नंबर आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून टोल फ्री नंबरवरती तुम्हाला सगळी माहिती होऊन जाईल की कॉल कसा करायचा, बोलायचं कसं आणि सर्व जे कस्टमर केअर आहे त्यांच्याशी संपर्क कसा साधायचा. ठीक आहे, त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यातसुद्धा कंपनी आली नाही. सर मला जास्त काय माहिती नाही, पण मी GK company निवडली. अशा काही कंपन्या आहेत ज्या आपण पाहतो. तर एक बया हेप्पा भंडारा जिल्ह्यामध्ये अजून कंपनी आली नाही. ठीक आहे, तर त्यांनीसुद्धा भंडारा जिल्ह्यामध्ये कुठली कंपनी आली नाही. तर त्यानंतर यवतमाळसाठी कुठली कंपनी आली आहे का, तर तिथेसुद्धा आली नाही. राईट कंपनी निवडली आहे संभाजीनगरमध्ये. ठीक आहे, तर <coughs> संभाजीनगरमध्ये सुद्धा कंपनी आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, CRI A company Ahmednagar contact number असे खूप कमेंट येत आहेत आणि कॉन्टॅक्ट नंबर संदर्भात आपण थोडंसं ट्रस्ट नाहीत, कारण की कॉन्टॅक्ट नंबर जसा भेटेल तसा आम्ही तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओमध्ये आज आपण पाहण्याचा प्रयत्न केला की शेतकरी बांधवाचे जे कमेंट आहेत ते कमेंट आपण थोडंसं वाचण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये सोलार कृषी पंप योजनेच्या नव्या आणि एका माहितीमध्ये आपण जास्त सांगण्याचा प्रयत्न करतो. आजचा व्हिडिओ थोडासा लांब झाला, पण आपण थोडासा समजून सांगण्याचा प्रयत्न केला. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.